आयुष्य दे. ज्यांच्या मुखामध्ये सतत नामचिंतन आहे त्यांना कल्पनेची बाधा होऊ देऊ नको, कल्पनेची बाधा होऊ देऊ नको. हरीचे दास आहे त्यांना सुद्धा होऊ देऊ नको. ते अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
कल्पनेची बाधा कल्पनेची बाधा
कल्पनेची बाधा न हो कोणी काही, कल्पनेची बाधा न हो कोणी काही.
कल्पनेची बाधा न हो कोणी काही, कल्पनेची बाधा न हो कोणी काही.
कल्पनेची बाधा न हो कोणी काही, कल्पनेची बाधा न हो कोणी काही.
ही संत मंडळी सुखी असो, ही संत मंडळी सुखी असो, कल्पनेची बाधा
कल्पनेची बाधा न हो कोणी काही, ही संत मंडळी सुखी असो. महाराज, जे माझ्या हरीचे दास आहे त्यांना कल्पनेची बाधा होऊ देऊ नको. महाराज नामदेव महाराज काय सांगतात? एक वेळेस अर्जुन असाच तीर्थयात्रा करत करत 12 ज्योतिर्लिंग करून आला आणि जिथे सेतुबंधनाचं काम झालं तिथे येऊन थांबला. तिथे येऊन थांबल्याच्या नंतर सेतुबंधनाचं काम बघितलं, सेतू बांधलेलं बघितला आणि म्हणाला, अर्जुन काय धनुर्विद्यात कच्चा होता काय? त्याला बाणाचा पूल बांधता आला नाही. आपले बाबा तिथंच बसलेले होते. कोण बाबा म्हणजे कोण? आपले बाबा नाही, हनुमंत बाबा, हनुमंतराय ते तिथंच बसलेले होते. महाराज तिथंच बसलेले असताना हनुमंतराय धाप दिशी खाली उडी मारतात, म्हणतात, अर्जुना तसं म्हणू नकोस, बाणाचा पूल बांधला असता पण तो पूल आमच्या पायाखाली टिकला नसता. अर्जुन म्हणाला, मी आत्ता बाणाचा पूल बांधतो, तो तू तोडून दाखव, आणि जर का नाही तोडला तर तू माझ्या रथाच्या वर सारथी म्हणून राहशील. तसं म्हणल्याच्या नंतर महाराज हनुमंतराय म्हणले, मी नाही तोडल्यावर ते जाऊ दे र, पण जर का तोडलास तर काय करणार? अर्जुन म्हणाला, मी अग्नी टाक देईल आणि त्याच्यात उडी खाईल. महाराज अर्जुनाने बाण काढला, धनुष्याला लावला, बाणाचा पूल बांधला. महाराज हनुमंतरायाने महाबली हनुमंतरायाने रुद्र रूप धारण केलं आणि बाणाच्या पुलावर धाड दिशी उडी खाल्ली. कशी? धाड दिशी उडी खाल्ली. पूल पूल तुटला का नाही? तुटला. पूल तुटल्याच्या नंतर महाराज अर्जुनाने चिता रचली, चितेला अग्नी डाग दिला, 5 फेऱ्या मारल्या आणि जेव्हा उडी खाणार तेवढ्यात भगवंताला काळजी लागली. भगवंत एका बामणाचं रूप धारण करतात. भगवंत बामणाचं रूप धारण करून आल्याच्या नंतर अर्जुनाला म्हणतात, ए बालका थांब, तू अग्नी डाग का देतोय, अग्नीत उडी का टाकतोस? अर्जुनाने सर्व प्रकार घडलेला सांगितला. सांगितल्याच्या नंतर महाराज सर्व प्रकार सांगितला. मग भगवंत म्हणले, बामण काका म्हणले, बामण काका म्हणजे भगवंत म्हणले, तुमच्या दोघात तिसरा कोणी होता का? तिसरा कोणी होता का? अर्जुन म्हणाला नव्हता. तिसरा होता का म्हणल्यानंतर नव्हता, कारण तिसऱ्याशिवाय काय सुद्धा चालत. दोघात तिसरा, लगीन ठरवायला दोघात तिसरा लागतोच. कशा भांडण मिटवायला दोघात तिसरा लागतो, सप्ताह बसवायला दोघात तिसरा लागतोच. आणि जर का सप्ताह उठवायचा असेल तर दोघात तिसरा नाही लागत. महाराज सप्ताह उठवायचा म्हटल्यावर एक शब्द फक्त तोंडातून बाहेर पडू द्या, अख्ख्या सप्त्याचा तमाशा झाला म्हणून समजायचं. महाराज दोघात तिसरा होता का कोणी? अर्जुन म्हणतो नव्हतं. मग डबल चला रिपीट करा, काय झालं ते डबल म्हणा, काय झालं ते डबल करून दाखवा. अर्जुनाने डबल बाणाचा पूल बांधला.